छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, त्यानिमित्त काय सांगता?
आज तारखेनुसार शासकीय शिवजयंती आहे आणि आता ते काय शिवजयंतीबद्दल तारखेनुसार तिथीनुसार, परंतु माझं जर स्पष्ट मत विचाराल ना तर 365 दिवस वर्षाच्या शिवजयंती दिवस झाली तरी पण महाराजांचे जे उपकार आहेत ते आपले फिटणार नाहीत. त्यामुळे जो जो त्याच्या त्याच्या पद्धतीने शिवजयंती साजरी करतो. आज पूर्ण Maharashtra मध्ये नव्हे देशाभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी होते. मी सर्व जनतेला शुभेच्छा देतो आणि एकच म्हणणं आहे की बाबा छत्रपतींची जी नीतिमत्ता होती, छत्रपतींचे जे आदर्श होते त्या पद्धतीने वागायला पाहिजे, त्या पद्धतीने आपण विचार आचरणात आणायला पाहिजेत आणि सर्व तमाम जनतेला छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या शुभेच्छा. हो, उद्या मराठा अधिवेशन, मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संदर्भात अधिवेशन बोलवलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याबद्दल कोणाचंही दुमत नाही आहे. फक्त एकच म्हणणं आहे की बाबा दुसऱ्या कोणाचं आरक्षण कमी करून त्यांना आरक्षण देऊ नका. त्यांना ते ठीक आहे, गरजवंत आहेत, आरक्षणासाठी भरपूर ते भांडतायत, आक्रोश करतायत, फार त्यांनी मोर्चे काढले आहेत. तर ह्या पार्श्वभूमीवर त्यांचा जो आक्रोश आहे तो सरकारने त्याची हे घेतलेली आहे आणि त्यानुसार माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी तर भर सभेमध्ये छत्रपतींची शपथ घेतली होती, त्यानुसार त्यांनी ते पूर्ण केलेले आहे आणि उद्याच्या अधिवेशनामध्ये याचा साक्षमोक्ष होऊन जाईल पूर्ण आणि त्यांना मिळावं आरक्षण, गरजवंत आहे त्यांना आरक्षण मिळावं, फक्त दुसरं कोणाचं कमी करू नको. हो, ह्या गणेशोत्सवाचं एक खास वैशिष्ट्य असं आहे की याची जी विसर्जन मिरवणूक असते ही एकदम फार मोठी असते, म्हणजे मोठा इव्हेंट असतो तो आणि मुख्यमंत्री साहेब येण्याची शक्यता आहेच आणि अनेक वेळा ते ह्या विसर्जन मिरवणुकीलाच आलेले आहेत. हे त्यांना ते आवडतं की ह्या गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीत त्यांना यायला फार आवडतं आणि आज संध्याकाळी पण येण्याची शक्यता आहे ते.
एकनाथ शिंदेनी प्रत्येक गोष्ट रडून मिळवली आहे. जेव्हा त्यांना काही मागायचं असतं त्यावेळेला ते आधी रडतात. इव्हन हे महाअधिवेशनमध्येच, महाअधिवेशन पण बाप आणि मुलांनी फक्त रडायसाठीच बोलवलं होतं का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
नाही, आता आदित्य ठाकरेंचं वय आणि एकनाथ शिंदेंचं कार्य ह्यामध्ये बरीच तफावत आहे. ठीक आहे, आदित्य ठाकरे सध्या कसे सुसाट सुटलेले आहेत, ते एका याचे गटाचे युवा नेते आहेत आणि त्यांना बोलणं भाग पडतं, त्यामुळे ते बोलतात, कारण ते बोलल्याशिवाय त्यांचे लोक त्यांच्याजवळ राहणार नाही ना, सोडून जातील. उद्या जर ते खरं बोलले तर जे आहेत ते पण सोडून जातील. त्यामुळे त्यांचं चालू असतं ते की बाबा एकनाथ शिंदेंनी रडून हे मिळवलं, तर तुम्ही द्यायचं नव्हतं ना.
तुम्ही का दिलं त्यांना? त्यांचं कर्तृत्व, त्यांचं जे नेतृत्व हे ठाणे जिल्हा नाही संपूर्ण Maharashtra ला माहिती आहे आणि त्या बेसवर तुम्हाला त्यांना देणं भाग होतं. रडून त्यांनी काय मिळवलं? मग तुम्ही द्यायचं नव्हतं, ते रडत होते तर.
आव्हान करताय की तुम्ही बरोबर राहतो, मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं तर.
हे बघा, मुख्यमंत्र्यांच्या समोर ते Maharashtra त कुठेही उभे राहू शकत नाही. शिंदे साहेबांचं म्हणजे मुख्यमंत्र्यांचं जे काम आहे ते काम यांनी जे त्यांनी आता करतायत ते यांनी मागच्या 5 वर्ष जेव्हा सत्तेत होते तेव्हासुद्धा नाही केलं, आता 2.5 वर्ष होतं तेव्हासुद्धा नाही केलं. त्यामुळे आणि जनता मुख्यमंत्र्यांच्या पाठीमागे ठामपणे उभी आहे. त्यांच्या योजना, कार्यकारी योजना, त्यांचे काम करण्याची पद्धत, प्रत्येकाला वेळ देण्याची पद्धत आणि एक अजून पण मुख्यमंत्री असूनसुद्धा एक कार्यकर्ता म्हणून काम करणं हे जे त्यांच्या रक्तामध्ये आहे ते आदित्य ठाकरेंना जमणारं नाही आहे. त्यामुळे त्यांनी उभं राहावं त्याबद्दल काय वाद नाही. ठीक आहे, डिपॉझिट नाही जप्त झालं तर नाही झालं, पण पडणार हे नक्की 100%.